मंचरमध्ये निळ्या बटाट्याची लागवड यशस्वी झाली आहे. मंचरमधल्या बटाटा वाणाचे व्यापारी आणि प्रयोगशील शेतकरी शांताराम थोरात यांनी त्यांच्या शेतामध्ये निळ्या बटाट्याचं उत्पादन काढलं. प्रायोगिक तत्वावर त्यांनी शुगर फ्री निळकंठ जातीच्या निळ्या बटाटा वाणाची लागवड केली आहे. या भागातल्या निळ्या बटाट्याचा हा पहिलाच प्रयोग यशस्वी ठरलाय. या शुगर फ्री निळ्या बटाट्याचं चांगलं उत्पन्न निघालंय. हा बटाटा विशेषतः मधुमेहाच्या रुग्णांच्या आहारात वापरला जातो.
ह्या बटाट्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही व्हरायटी निळी, वरून स्किन जरी निळी असली तरी याच्यात अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी आहे. त्यामुळे शुगर फ्री बटाटा असल्या कारणाने मधुमेह रुग्णांसाठी हा उत्तम पर्याय या ठिकाणी निर्माण झालेला आहे. हृदय रुग्णांसाठी सुद्धा हा बटाटा खूप चांगला आहे. बाकीच्या कॅन्सर रुग्णांसाठी सुद्धा हा बटाटा उत्तम आहे. आणि ही लागवड करत अस ही लागवडीमध्ये आम्हाला उत्पादन चांगलं भेटलेलं आहे. फक्त मार्केटमध्ये या ठिकाणी अजून ग्राहकांना हा माहीत नाहीये, कारण आज तिथपर्यंत पोहोचलेला नाहीये. हा बटाटा भविष्यामध्ये खूप चांगलं उत्पादन देईल.
हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील माथा शिवारात कांदा बीज उत्पादनाची शेती बहरली आहे. निसर्गाचा लहरीपणा आणि वाढलेला उत्पादन खर्च त्यामुळे आता शेतकरी नगदी पिकाकडे वळलेत. जवळपास या भागातील पन्नास पेक्षा अधिक एकरावर शेतकऱ्यांनी कांद्याचं पीक घेतलं. गेल्या वर्षी पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये क्विंटल भाव होता, तर यावर्षी ऐंशी हजार रुपये क्विंटल कांद्याच्या बीजोत्पादनाला मिळावा अशी शेतकऱ्यांना आशा आहे. कांदा बीजोत्पादन कंपन्या शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन बीजोत्पादन खरेदी करतायत, तर शेतकऱ्यांना देखील यातून चांगला नफा मिळतोय. अमरावतीमध्ये शेतकऱ्यांनी ऐंशी टक्के कापूस विकल्यावर कापसाच्या दरात प्रति क्विंटल दोनशे ते तीनशे रुपयांनी दरवाढ झाली. कापसाचे दर सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार पाचशे रुपयांवर पोहोचलेत. दरवाढीच्या प्रतीक्षेत असलेल्या काही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. मात्र शासकीय हमी भावापेक्षा कापसाचे दर कमी मिळत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ही दरवाढ कुणासाठी असा सवाल शेतकरी विचारतायत.
काय काय होऊन काय राहिलं या शेतकऱ्याचं? कोणी वाली राहिला का नाही राहिलं हे काही समजून नाही राहिलं. आज बहात्तर पन्नास ते पंच्याहत्तर पर्यंत कापूस विकला चालला, ते आम्ही भावाच्या खालीच विकला चालला. नुसते आता दहा पंधरा टक्के शेतकऱ्याचा जरी फायदा होत असाल तर या शेतकऱ्याला म्हणजे आता कापूस विकून फायदा कोणाचा होऊन राहिला?
गोंदियातील बाजारात कलिंगडाची आवक वाढली आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी कलिंगडाची लागवड केली, त्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात कलिंगड उपलब्ध आहे. मात्र फळाला जो दर मिळाला पाहिजे तो शेतकऱ्यांना मिळत नाहीये. दहा ते वीस रुपये प्रति किलो मिळणाऱ्या कलिंगडाला आता पाच ते दहा रुपये दर मिळत असल्यानं शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत सापडलाय.
भंडाऱ्यातील एक लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांना बोनस मिळणार आहे. आधारभूत धान खरेदी केंद्रांवर नोंदणी केलेल्या सर्व शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये हेक्टरी वीस हजार रुपये बोनस मिळणार आहेत. तर लवकरच बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पंढरपुरातील निमगावात कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. शेतकऱ्यांना आंब्याची विक्री करून जास्तीचं उत्पन्न कसं मिळवता येईल यासाठी कार्यशाळेचं आयोजन केलं. त्यामुळे आता शेतकरी चांगल्या दरात ग्राहकांना आंब्याची विक्री करू शकणार आहेत.